नेवासा तालुक्यातल्या पाचेगाव शिवारातील अनोळखी व्यक्तीच्या खून प्रकरणी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी घटनास्थळाला भेट दिली आहे. शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी पाचेगाव शिवारात अनोळखी व्यक्तीचा अज्ञात आरोपींनी खून केल्याचं उघडकीस आल्यानं पोलीस ठाणे नेवासा येथे अनोळखी व्यक्तीचा खून केल्याबाबत अज्ञाताच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला असून त्या गुन्ह्याचा तपास नेवासा पोलीस ठाण्याकडील 5 विशेष पथकं आणि पोलीस निरीक्षक धनंजय जाधव हे करीत आहेत. सदर खून प्रकरण अद्याप उघडकीस न आल्यानं खुन्याची उकल करणं पोलिसांपुढे आव्हान ठरत असल्याने गुन्ह्याच्या घटनास्थळी अहमदनगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी तपास पथकासह धोधो पावसामध्ये भेट दिली. घटनास्थळाची भौगोलिक पार्श्वभूमी, येणारे जाणारे सर्व रस्ते तसेच आजपर्यंतचा केलेला तपास आणि विविध शक्यता जाणून घेऊन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी तपासी अधिकारी आणि पोलिसांना काही महत्त्वाच्या सूचना आणि टिप्स दिल्यात. या सूचनांच्या आधारे अनोळखी मृतक याची ओळख पटवून अज्ञात आरोपींचा शोध घेऊन खुनाचा गुन्ह्याला नक्कीच वाचा फोडू असा विश्वास नेवासा पोलिसांनी व्यक्त केला आहे. भेटीच्या वेळी पोलीस ठाणे नेवासाकडील पोलीस उपनिरीक्षक विकास पाटील, पोलीस कॉन्स्टेबल सुमित करंजकर, आप्पा तांबे, भारत बोडके, अभि वैद्य आदी हजर होते. दरम्यान मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी 5 पोलिसांचं एक पथक उज्जैन येथे मागील 3 दिवसांपासून तळ ठोकून आहे अशीही माहिती मिळत आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.